नवीन चष्माचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत सरस्वती व्याख्यानमालेस झाली सुरुवात. आत्मविश्वास, कठोर परिश्रमानं यशस्वी होता येतं, प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील. मिरज येथील श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या सरस्वती व्याख्यानमालेतील पहिले पुष्प प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी गुंफले. नितीन बानुगडे पाटील यांचे विजयी भव या विषयावर व्याख्यान झाले. यश आणि अपयशाला आपणच जबाबदार असतो. मनासारखं दुसरं सामर्थ्यशाली जगात कुणीच नाही. त्यामुळे ज्यांनी स्वतःचं मन घडवलं त्यालाच त्याचं आयुष्य घडवता येतं, असंही नितीन बानुगडे पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी महापौर विजयराव धुळुबुळू, श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररीचे सुरेशबापू औटी, उपाध्यक्ष विजय गाढवे, सचिव प्रताप भोसले, खजिनदार बाळासाहेब अस्वले, संजय विभूते, माजी सभापती संदीप औटी, निरंजन औटी, श्रीकांत महाजन, महेश पाटील, नितीन औटी उपस्थित होते. या व्याख्यानास प्रेक्षकांनी मोठा प्रतिसाद दिला. बालगंधर्व नाट्य मंदिरामध्ये ही व्याख्यानमाला दररोज सायंकाळी 5 वाजता होईल.
यशस्वी माणसं ती जी घेतलेला निर्णय योग्यच होता हे सिद्ध करतात. अडचण काहीच नाही तुम्हाला, पण निर्णय घ्या, कृती तर करा. प्रश्न काय काय? हे जग कृती करणाऱ्यांचं आहे, हे जग कार्यशील राहणाऱ्यांचं आहे, हे जग कार्यप्रवण राहणाऱ्यांचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सतत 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 अखंडपणे कार्यरत राहणाऱ्यांचं हे जग आहे. हे पहिलं आपण लक्षात ठेवायला हवं. सगळ्यात महत्वाची गोष्ट. 50 वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं, पण या 50 वर्षात एक क्षणही महाराजांनी वाया नाही घालवलेला. जगाच्या पाठीवरची सगळ्यात कमी कालावधीत घडलेली क्रांती आहे. 750 वर्षाचं पारतंत्र्य महाराजांनी फक्त 35 वर्षात हटवलं. फक्त 35. 750 वर्षाचं पारतंत्र्य कसं शक्य झालं? 10 नोव्हेंबर 1659 दुपारी 2:30 वाजता खानाचा कोतळा बाहेर काढला आणि त्याच दिवशी 7:30 वाजता महाराज घोड्यावर मान टाकून निघाले. वाई प्रांत जिंकला, सातारा प्रांत काबीज केला, कराड प्रांत घेतला, वारणा नदीच्या खोऱ्यात महाराज पोहोचले, कोल्हापूर प्रांतात शिरला, कोल्हापूर प्रांत काबीज केला आणि 1 डिसेंबर 1659 महाराजांनी पन्हाळ्यावर भगवा फडकवला. म्हणजे उन्यापुऱ्या 20 दिवसात 200 किलोमीटर आणि 18 किल्ले एवढा प्रांत महाराजांनी काबीज केला 20 दिवसात.
विजयाचा एक उन्माद पुढच्या काही लढतींसाठी प्रेरणा देणारा ठरतो. अफजल खानावरचा विजय प्रेरणा म्हणून घेतला, निघाले. एक क्षण, एक क्षण नाही. कसं झालंय, 10 तारखेला खान मारला, 11 तारखेला महाराज महाबळेश्वरला. महाराज नाही, काल एवढं टेन्शन होत आहे. अहो आमची 10वीची परीक्षा पोराची झाली तर ते घरात सांगतोय, हो आता महिनाभर काय बोलायचं नाही. अरे तू काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, माणसं यशस्वी असंख्य झाली, तो असंख्य यशस्वी झालीत माणसं. असं झालंय का सचिन तेंडुलकरला दिवसाचे 48 तास मिळतात म्हणून सचिन तेंडुलकर भारतरत्न झाला? आपण सामान्य माणसं, आपल्याला 24च तास असतात, त्यात काय काय म्हणून करायचं? घरचं बघायचं, बायकोला सांभाळायचं का पोरांचं करायचं? थकून जातो जीव, कधी पराक्रम गाजवायचा? नाही हो, सचिन तेंडुलकरला 24च तास आहे, आपल्याला 24. जगाच्या पाठीवर जन्माला येणारा प्रत्येक जीव, त्याला एकच गोष्ट समान मिळते, ते म्हणजे वेळ, 24 तास. पण मिळालेल्या 24 तासाचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं. काय करता तुम्ही? भारतरत्न मिळाला सचिन तेंडुलकर, क्रिकेटचा देव म्हटलं जातं त्यांना. का? सचिन तेंडुलकरनी मुलाखतीत काय सांगितलं माहितीये? गेली 25 वर्ष रोज सकाळी 6 वाजता मी मैदानावर नेटमध्ये सरावाला उपस्थित असतो. 25 वर्षात माझा एकही दिवस 6चे 7 झाले नाहीत. अगर रविवार आहे म्हणून मी सुट्टी घेतलेली नाही अजिबात. त्याला मुलाखत करताना विचारलं, एखाद्या
व्याख्यानमाला आयोजित केले. आपण गेल्या वर्षी पहिल्यांदाच या मिरज शहरामध्ये 3 दिवसाची व्याख्यानमाला आयोजित केली आणि त्या व्याख्यानमालाला पहिल्याच दिवशी आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील साहेब यांनी आम्हाला धीर दिला आणि म्हणले, बापू तुम्ही मिरज शहरामध्ये व्याख्यानमाला चालू करा, मी तुमच्या व्याख्यानमालाला हजेरी लावून सुरुवात करतो. ज्या गेल्या वर्षी सरांनी शब्द दिला तसाच शब्द ह्याही वर्षी सरांनी दिला आणि सर आमच्या या व्याख्यानमालाला पहिल्या दिवशी उपस्थित राहिले. त्याबद्दल लायब्ररीच्या आपल्या सर्व मिरजकर नागरिकांच्या वतीनं मी सरांचे या ठिकाणी स्वागत करतो.